Audio Jungle.
आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
भूमिपुत्र सत्याग्रह स्मारक समिती नाशिक जिल्ह्याच्या वतीनं अभिवादन सभेचं आयोजन. दोन मार्च एकोणावीसशे तीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काळाराम मंदिर सत्याग्रह केला. सत्याग्रहाची आठवण म्हणून दरवर्षी भूमिपुत्र सत्याग्रह स्मारक समिती नाशिक जिल्ह्याच्या वतीनं गौरी पटांगण, गंगाघाट, पंचवटी, नाशिक येथे दोन मार्चला अभिवादन सभेचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी देखील अभिवादन सभेनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं असून तरी सर्व उत्तर महाराष्ट्रातील समाज बांधव आणि माता भगिनी यांनी मोठ्या संख्येनं अभिवादन सभेस उपस्थित राहावे असे आवाहन समितीचे अध्यक्ष समाजभूषण बाळासाहेब शिंदे, स्वागत अध्यक्ष दामोदर अण्णा पगारे, प्रमुख आयोजक दीपचंद नाना दोंदे, मुख्य निमंत्रक कैलास तेलोरे, आदेश पगारे, लक्ष्मीताई ताठे, कविताताई तेजाळे भूमिपुत्र सत्याग्रह समितीच्या वतीनं आवाहन केलं असून प्रसंगी पत्रकार परिषदेमध्ये भूमिपुत्र सत्याग्रह स्मारक समिती नाशिक जिल्ह्याचे पदाधिकारी, भीमसैनिक आणि समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या लढ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या मार्ग यांच्या नेतृत्वाखाली हा लढा उभारण्यात आला. त्याच अनुषंगाने सालाबादप्रमाणे काळाराम मंदिर या ठिकाणी अभिवादन सभेचं व सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन आयोजन केले जातं. त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून म्हणजे नाशिक जिल्हा असेल, मुंबई असेल, परभणी असेल, जालना असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, सोलापूर, सातारा सर्व ठिकाणाहून काय जे भीमसैनिक असेल, भीमसैनिकांचा जो जनसागर आहे तो गंगेवरती त्या कार्यक्रमासाठी येत असतो. त्या सर्व क्रांतिकारी भीमसैनिकांना, जे शहीद झालेले भीमसैनिक आहेत त्या लढ्यात, सर्वांना अभिवादन करण्यासाठी ही क्रांतिकारी सभा असते. यावर्षी देखील अशी ऐतिहासिक क्रांतिकारी सभा त्या भूमीत आपल्या समितीच्या वतीने आयोजित करण्यात आली आहे आणि त्या समितीचे या वर्षाचे अध्यक्ष या महाराष्ट्राचे समाजभूषण बाळासाहेबजी शिंदे हे भूषवणार असून स्वागत अध्यक्ष युवा नेतृत्व नाशिक जिल्ह्याचा जो बुलंद आवाज आहे, चळवळीतले सक्रिय नेते आमचे दामोदरजी अण्णा पगारे हे स्वागत अध्यक्ष असणार आहेत. त्यानंतर निमंत्रक म्हणून आमच्या कविताताई तेजाळे असतील, आदेशभाऊ पगारे असतील, कैलासजी तेलोरे असतील, लक्ष्मीताई ताठे असतील, असे निमंत्रक असणार आहेत. आणि आपला प्रत्येक जो भीमसैनिक आहे त्यांना आम्ही आवाहन करतो की येत्या दोन मार्चला गंगाघाट या ठिकाणी या कार्यक्रमाचं मोठ्या अ, मोठ्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. या ठिकाणी महाराष्ट्राच्या गायन कोकिळा, महाराष्ट्राच्या स्वर सम्राट आमच्या भगिनी कडूबाई खरात व महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक प्रल्हाद शिंदे यांचे चिरंजीव चंद्रकांत दादा शिंदे यांच्या गाण्याचा कार्यक्रम, सोबतच महाराष्ट्र नाशिकचे melody star, melody king star Umeshji Gaikwad यांचा गाण्याचा जलसा या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला प्रामुख्याने महाराष्ट्रातून असंख्य जनता उसळणार आहे. या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून आम्ही नाशिकचे माजी महापौर अशोक भाऊ दिवे, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे, आमदार देवयानीताई फरांदे, राहुल भाऊ ढिकले, सामाजिक कार्यकर्ते आनंदभाऊ सोनवणे, माजी सभापती संजय भाऊ साबळे, गंगाधरजी आयरे, दिनकर अण्णा पाटील, राहुल भाऊ दिवे, नारायणजी गायकवाड, सलीम मामा शेख, अजित भाऊ लेनकर, विलास अण्णा शिंदे, बॉबी भैया काळे, महिला आघाडीच्या उर्मिलाताई गायकवाड, अविनाश शिंदे आदी उपस्थित राहणार आहे. तरी निमंत्रक म्हणून सर्व जनतेला या ठिकाणी मी एक नम्रतेची विनंती करतो, आवाहन करतो की या ऐतिहासिक क्षणाचे एक साक्षीदार साक्षीदार होण्यासाठी आपण दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता गौरी पटांगण, गाडगे महाराज पुलासमोर गंगा घाट आहे, त्या ठिकाणी आपला हा ऐतिहासिक कार्यक्रम व ऐतिहासिक सभा असणार आहे. आपण या सभेचे साक्षीदार व्हावे व सर्व जनतेने म्हणजे आपलं कर्तव्य म्हणूनच यायचं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लढा लढलेला आहे तो आपल्याला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी हा लढा लढलेला होता. त्यामुळं आज आपण आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच या ठिकाणी आपण सर्व आपण आयुष्य आरामात जगत आहोत. त्यामुळे या या सत्याग्रहींना अभिवादन करण्यासाठी आपलं कर्तव्य म्हणून आपण त्या ठिकाणी अभिवादन सभेत प्रामुख्याने उपस्थित राहावे. पुढील संवाद आपण आपले निमंत्रक कैलासजी तेलोरे हे करतील, त्यांना मी बाकीचे. स्मारक समिती नाशिक जिल्ह्याच्या वतीने आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. हजारो वर्षांपूर्वी येथील व्यवस्थेने येथील राहणाऱ्या दलित अस्पृश्यांना आपला हक्क व अधिकारापासून जाणीवपूर्वक वंचित ठेवले होते. माणुसकीचे त्यांचे सर्वच हक्क जणू काही हिसकावून घेतल्यासारखे होते. जनावरांप्रमाणे येथील व्यवस्थेने दलित अस्पृश्य समाजाला हीन वागणूक दिली होती. अत्यंत हलाखीचे जीवन जगत होते. जुलूम अत्या अत्याचाराने पूर्णपणे गर्भगळीत झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन मार्च एकोणीसशे तीस साली काळाराम मंदिर प्रवेशाचा हा ऐतिहासिक लढा या ठिकाणी समाजाच्या कल्याणासाठी व्यवस्थेविरोधात बंड पुकारत उभा केला आहे. या लढ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या मार्ग यांच्या नेतृत्वाखाली हा लढा उभारण्यात आला. त्याच अनुषंगाने सालाबादप्रमाणे काळाराम मंदिर या ठिकाणी अभिवादन सभेचं व सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन आयोजन केले जातं. त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून म्हणजे नाशिक जिल्हा असेल, मुंबई असेल, परभणी असेल, जालना असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, सोलापूर, सातारा सर्व ठिकाणाहून काय जे भीमसैनिक असेल, भीमसैनिकांचा जो जनसागर आहे तो गंगेवरती त्या कार्यक्रमासाठी येत असतो. त्या सर्व क्रांतिकारी भीमसैनिकांना, जे शहीद झालेले भीमसैनिक आहेत त्या लढ्यात, सर्वांना अभिवादन करण्यासाठी ती क्रांतिकारी सभा असते. यावर्षी देखील अशी ऐतिहासिक क्रांतिकारी सभा त्या भूमीत आपल्या समितीच्या वतीने आयोजित करण्यात आली आहे आणि त्या समितीचे या वर्षाचे अध्यक्ष या महाराष्ट्राचे समाजभूषण बाळासाहेबजी शिंदे हे भूषवणार असून स्वागत अध्यक्ष युवा नेतृत्व नाशिक जिल्ह्याचा जो बुलंद आवाज आहे, चळवळीतले सक्रिय नेते आमचे दामोदरजी अण्णा पगारे हे स्वागत अध्यक्ष असणार आहेत. त्यानंतर निमंत्रक म्हणून आमच्या कविताताई तेजाळे असतील, आदेशभाऊ पगारे असतील, कैलासजी तिलोरे असतील, लक्ष्मीताई ताटे असतील, असे निमंत्रक असणार आहे. आणि आपला प्रत्येक जो भीमसैनिक आहे त्यांना आम्ही आवाहन करतो की येत्या दोन मार्चला गंगाघाट या ठिकाणी या कार्यक्रमाचं मोठ्या मोठ्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. या ठिकाणी महाराष्ट्राच्या गायन कोकिळा, महाराष्ट्राच्या स्वर सम्राट आमच्या भगिनी कडूबाई खरात व महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक प्रल्हाद शिंदे यांचे चिरंजीव चंद्रकांत दादा शिंदे यांच्या गाण्याचा कार्यक्रम, सोबतच महाराष्ट्र नाशिकचे melody star, melody king star Umeshji Gaikwad यांचा गाण्याचा जलसा या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला प्रामुख्याने महाराष्ट्रातून असंख्य जनता कोसळणार आहे. या कार्यक्रमाचा प्रमुख अतिथी म्हणून आम्ही नाशिकचे माजी महापौर अशोक भाऊ दिवे, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे.
मार्च एकोणावीसशे तीस रोजी नाशिक येथील काळाराम मंदिर प्रवेशाचा जो काही सत्याग्रह झाला त्याला बरोबर पंच्याण्णव वर्ष पूर्ण होत आहेत. त्याच अनुषंगानं त्या सत्कारा त्या सत्याग्रहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या ज्ञात अज्ञात सत्याग्रहींनी भाग घेतला त्यातील कोणीही आज हयात नाहीत. त्या सर्व सत्याग्रही वीरांना अभिवादन करण्यासाठी भूमिपुत्र सत्याग्रह समिती नाशिक जिल्ह्याच्या वतीनं रविवार दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता गौरी पटांगण गंगा घाट येथे आपण अभिवादन सभा व प्रबोधनपर गीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सांगायला आनंद वाटतो की यावर्षी आम्ही महाराष्ट्राचे प्रख्यात गायक स्वर सम्राट प्रल्हाद शिंदे यांचे चिरंजीव चंद्रकांत दादा प्रल्हाद शिंदे यांना आमंत्रित केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या जोडीला महाराष्ट्राच्या भीमकन्या, महाराष्ट्राचा एक बुलंद आवाज कडूबाई खरात याही आपल्या सुरेल गाण्यानं प्रबोधन करणार आहेत. मी नाशिक जिल्ह्यातीलच नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातील सर्व भीमसैनिकांना आवाहन करणार आहे की आपण या अभिवादन सभेला, या सत्याग्रहींना अभिवादन करण्यासाठी, त्याचप्रमाणे या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपण दिलेल्या ठिकाणी उपस्थित राहावं. ह्या कार्यक्रमासाठी आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून नाशिकचे माजी महापौर अशोक भाऊ दिवे, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आमचे अण्णासाहेबजी कटारे, त्याचप्रमाणे या परिक्षेत्रातील जे काही लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, त्यात उदाहरणार्थ देवयानीताई फरांदे असतील, राहुल भाऊ ढिकले असतील किंवा लोकप्रतिनिधीमधून राहुल भाऊ दिवे असतील किंवा महानगरपालिकेचे माजी सभापती संजयजी साबळे असतील किंवा स सामाजिक कार्यकर्ते आणि अतिशय सर्वांचे लोकप्रिय असे आनंदभाऊ सोनवणे असतील आणि प्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक गंगाधर आयरे आहेत, आमचे दिनकर अण्णा पाटील आहेत, सलीम मामा शेख आहेत, अजित भाऊ लेनकर आहेत, विलास अण्णा शिंदे आहेत, बॉबी भैया काळे आहेत, त्याचप्रमाणे नारायण गायकवाड, अविनाश शिंदे असे अनेक प्र या ठिकाणी अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. मित्र, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन आमचे भीमसैनिक बिपिन कटारे व बौद्धाचार्य महेश पगारे हे दोघंजण करणार आहेत. आज जरी मी अध्यक्ष असलो, स्वागताध्यक्ष आमचे दामोदर अण्णा पगारे जरी असले तरी या कार्यक्रमाच्या सर्व आयोजनाचं श्रेय हे आमचे सर्व सहकारी आदेश भाऊ पगारे असतील, बिपिन अण्णा बिपिन कटारे असतील, आमच्या लक्ष्मीताई ताटे असतील, आमचा कैलास तेलोरे असेल, कविताताई तेजाळे असतील किंवा आमचे दीपचंद अण्णा नाना दोंदे असतील, हे सगळं श्रेय यांचं आहे. आम्ही फक्त नाममात्र आहोत. स्वागताध्यक्ष आमचे दामोदर अण्णा आहे, मी अध्यक्ष आहे. या दोघांच्याही वतीनं मी नाशिक जिल्ह्यातील सर्व आंबेडकर फुले आंबेडकरी जनतेला पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.